अंबाजोगाई शहरात गेल्या अनेक दिवसापासून सतत लाईट जाणे, लाईट नसल्यामुळं अंबाजोगाई शहरातील नागरिकांना खूप मोठा त्रास होतो आणि त्याचबरोबर एकीकडं व्यवस्थितपणे विजेचा पुरवठा नाही आणि दुसऱ्या बाजूला एक स्मार्ट मीटर बसून प्रीपेड मीटरमध्ये त्याला पुढच्या काळामध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी एम एस सी बीच्या माध्यमातून चाललेला आहे. आम्ही एम एस सी बीला आज निवेदन दिलं की ते जे स्मार्ट मीटर आहेत ते बसू नयेत, स्मार्ट मीटरबद्दलची माहिती ग्राहकांना द्यावी, त्याच्याबद्दलचा जो संभ्रम आहे तो दूर करावा आणि प्रीपेड मीटर बसू नये अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी केली. आणि ज्या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत होत नाही, दिवसातून पाच पाच सहा सहा वेळेस लाईट जाते, तो वीज पुरवठा कायम म्हणजे सल सतत मिळावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी इंजिनियरनी ते कबूल केले की यापुढं ते लाईट कमीत कमी वेळेत जाईल आणि स्मार्ट मीटर बसवण्याचं थांबवण्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
महावितरण कंपनीचा नियम आहे की ग्राहकांनी लेखी अर्ज करून मीटर बदल करण्याची मागणी केल्याशिवाय महावितरण मीटर बदलत नव्हते. मग अचानक ग्राहकांचे मीटर बदलून स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा खाजगी कंपनीला अधिकार दिला कोणी? विचारायचे कोणाला? महावितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंता यांना विचारणा नागरिकांनी केली तर ते म्हणतात, आम्हाला काहीच कल्पना नाही, आम्ही काही करू शकत नाही. हैदराबाद येथील एन सी सी लिमिटेड कंपनीने तर अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागात बारा हजारापेक्षा जास्त स्मार्ट प्रीपेड मीटर बदल करून बसवले. अंबाजोगाई शहरातील सदर बाजार भागात अनेक नागरिकांनी या मीटर बदलाला विरोध केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. हैदराबादच्या या कंपनीला महावितरण कंपनीचे मुख्य अभियंता मुंबई प्रकाशगड यांनी एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सदरील स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचे आदेश दिले. त्यानुसार लातूर, नांदेड, औरंगाबाद या तीन झोनसाठी सत्तावीस लाख सत्याहत्तर हजार सातशे एकोणसाठ मीटर बदलल्यास बदलण्यासाठी कंपनीला महावितरण कंपनीने कंपनी तीन हजार तीनशे तीस कोटी रुपये देणार आहे. त्यानंतर महावितरण कंपनीचे प्रकाशगड स्थित मुख्य अभियंता यांनी एकवीस डिसेंबर एक सॉरी एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व झोनचे चीफ इंजिनियर यांना आदेश पारित करून आदेश आदेशित केले आहे की अदानी कंपनीच्या कंपनीला भांडूप, कल्याण, कोकण झोनमधील त्रेसष्ट लाख चौवेचाळीस हजार सहासष्ट मीटर बदलण्यासाठी सात हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये. त्यानंतर अदानी कंपनीलाच बारामती व पुणे झोनमधील मीटर बदलण्यासाठी बावन्न लाख पंचेचाळीस हजार नऊशे सतरा मीटर बदलण्यासाठी सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये अदा करण्यात येतील. हैदराबाद येथील एन सी सी कंपनीकडे नाशिक, जळगाव जिल्ह्यातील प्रीपेड मीटर अठ्ठावीस लाख शहाऐंशी हजार सहाशे बावीस बदलण्यासाठी तब्बल तीन हजार चारशे एकसष्ट कोटी रुपये. त्याच हैदराबाद येथील एन सी सी कंपनीला लातूर, नांदेड, औरंगाबाद झोनमधील सत्तावीस लाख शहात्तर सत्याहत्तर हजार सातशे एकोणसाठ मीटर बदलण्यासाठी तीन लाख तीनशे तीस हजार कोटी रुपये. त्यानंतर दुसरी कंपनी मोने टेरिकॉरेल या एजन्सीला चंद्रपूर, गोंदिया, नागपूर झोनमधील तीस लाख तीस हजार तीनशे सेहेचाळीस मीटर बदलण्यासाठी तीन लाख सहाशे पस्तीस कोटी रुपये. एम एस जेन्स कंपनीकडे अकोला, अमरावती जिल्ह्यातील तब्बल एकवीस लाख शहात्तर हजार सहाशे छत्तीस छत्तीस मीटर बदलण्यासाठी दोन लाख सहाशे सात कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत.